या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व खासदारांची बैठक बोलवली होती. त्या ठिकाणी मी फलटण पंढरपूर रेल्वेसाठी 50% वाटा महाराष्ट्र सरकारचा माननीय उद्धवजींना त्या काळामध्ये मागितला. पण माझा शब्द पूर्ण झाल्या झाल्याच या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेबांनी त्याला विरोध केला आणि केंद्र सरकारच्या कुठल्याही प्रकल्पाला आपण राज्य सरकारने वाटा द्यायचं नाही असं त्या ठिकाणी सांगितलं. आमचा जोरदार त्या ठिकाणी व त्या विषयावर माझा वाद झाला.
पुढे जातात.
दिवसेंदिवस वातावरण अतिशय पॉझिटिव्ह व्हायला लागलेलं आहे. आज इथं महायुतीचा आमचा घटक पक्ष शिवसेनेचा या ठिकाणी मेळावा झाला. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आदरणीय तानाजी सावंत सर व त्यांचे कुटुंबीय असणारे आदरणीय शिवाजीराव सावंत सर यांनी याचं नेतृत्व केलं होतं. मतदारसंघामधील आज बहुसंख्य शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि एका जोमाने ताकदीने या ठिकाणी 7 तारखेला कमळाचं चिन्ह या ठिकाणी निवडून आणण्याचं ठरवलेलं आहे आणि मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला आणि सोलापूरचे खासदार आदरणीय राम सातपुते साहेब यांना लोकसभेसाठी पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. त्या ठिकाणी दोन्ही लोकसभेच्या खासदारकीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. तर मी या निमित्ताने शिवसेनेच्या सर्व नेते मंडळींचा, आदरणीय शहाजीबापू पाटील असतील, आदरणीय सावंत सर असतील, त्यांचे सर्व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, सर्व तालुका प्रमुख यांचे आभार व्यक्त करतो. ही एवढी वाईट व्यवस्था महाविकास आघाडीवर यायला नको होती. आज त्यांनी या भागाचं नेतृत्व केले. विकास न केल्यामुळं त्यांना सातत्याने चाचपणी करून उमेदवार बदलावा लागतोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मला समोरच्या कुठल्याही विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं आव्हान वाटत नाही. आज या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाचा मिळून प्रचंड मोठा विकास झालेला आहे. तिन्ही पक्षाचं सामर्थ्य या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे आणि मी मागील लोकसभेला दिलेले सर्व शब्द या ठिकाणी मोठ्या ताकदीने पूर्ण केलेत. सिंचनाचे, रेल्वेचे, रस्त्याचे सर्व प्रश्न मतदारसंघामधले बहुतांश पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आहे की खासदार रणजित निंबाळकर जे बोलतात ते करतात. यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर आहे. घरोघरी जे जिथं गेलाल तिथं माया भगिनी ओवाळून त्या ठिकाणी स्वागत करतायत. मोठ्या प्रमाणावर आतिषबाजी मतदारसंघामध्ये होतोय आणि मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत होत आहे.